प्रश्न महाराजांच्या अस्मितेचा होता. बघता बघता बातमी अख्ख्या महाराष्ट्रात घराघरात पसरली. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक प्रांतात निमंत्रण दिली गेली. राज दरबार सजला होता. भगवा निशाण गगनाने फडकणार होत. राजांचा वाढदिवस, राजांचा वाढदिवस, राजांचा यातला राज्याभिषेक, राजांचा राज्याभिषेक. तो सोहळा आपण याची देई याची डोळा पाहणार आहोत. राजे आले, राजे आले, राजे आले, मावळ्यांबरोबर राजे आले, राजे आलेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराज की. शिवाजी महाराजांचा जल्लोष सुरू झाला. राज्याभिषेकाची तयारी झाली. मावळ्यांचे राजे संभाजी राजे, होय, राजमाता जिजाऊ यांच्यासह राजे आले. शिवाजी महाराज आले. अरे आपला राजा आला. राज्याभिषेक सोहळा याची देही याची डोळा आपण पाहतोय. तवंडी पेटवली गेली. थोड्याच वेळात, थोड्याच वेळात राजांचा राज्याभिषेक, राज्याभिषेक या ठिकाणी सोहळा आपण पाहणार आहोत.
या सिंहासनाच्या पायऱ्या पाहून महाराजांना जाणवत होतं की ही पहिली पायरी म्हणजे माझे बाजी पासलकर आहे, ही दुसरी पायरी म्हणजे माझे बाजीप्रभू देशपांडे आहे, ही तिसरी पायरी म्हणजे माझा सूर्याजी काकडे आहे, ही चौथी पायरी म्हणजे माझा तानाजी आहे. हे सारे वीर स्वराज्यासाठी मरण पावले, म्हणूनच मला या सिंहासनाच्या पायऱ्या चढता येत आहे. महाराज थांबा, तुम्ही आता या स्वराज्याचे भूपती होणार आहात. धर्मशास्त्राच्या आणि वेदांच्या आज्ञेप्रमाणे तुम्ही प्रतिज्ञा घ्या. म्हणा, ही पृथ्वी माझी पत्नी असून ही प्रजा माझी अपत्य आहे. मी त्यांचं राजा या नात्यानं अत्यंत मायेनं पालन पोषण आणि संरक्षण करीन. जर मी माझ्या कर्तव्यात चुकलो तर स्वतःहून सिंहासनावरून खाली उतरीन. जर माझं दुर्लक्ष झालं तर माझा राजपुरोहित माझ्या मस्तकावर धर्मदंडाचा प्रहार करीन आणि मी धर्माज्ञा म्हणून सिंहासनावरून उतरीन आणि राज्य त्याग करून निघून जाईन.
महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती की।
स्वप्नी जे देखिले राती ते ते तैसेच होतसे, तरे ना काय होते आनंद वन भूपती. विघ्नांच्या उठिल्या फौजा, भीम त्यावरी लोटला, झळविली चिरविली लाटे, कळविली वळविली त्वरे. पराधीनता केली संग्राम रंग जाणवी, सदा जनतेत उदो झाला, सुख संतोष पावला. एकची मागणे आता, यावे ते पदकारणे, तुझा तू वादळी राजा, शीघ्र
सुंदर.